मीठ, गूळ.
तूप.
नमस्कार, आज मी हुलग्याचं माडगं बनवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य हुलगे, गूळ, तूप, पाणी. हे जे हुलगे आहेत हे हलक्या हातावर भाजून घ्यायचे आणि गिरणीतून दळून आणायचे. दळून आणल्यानंतर एका भांड्यात एक तांब्या पाणी उकळून घ्यायचं, त्यात गूळ घालून घ्यायचा. तो गूळ चांगला एकजीव झाला पाण्यासंग की एका वाटीत हे हुलग्याचं जे दळलेलं पीठ आहे ते तीन ते चार चमचे पीठ घ्यायचं. आता गार पाणी घालून त्याच्या पूर्ण गुठळ्या फोडून पाण्यासंग ते मिश्रण एकजीव करायचं आणि उकळलेल्या हे जे गुळाच्या पाण्यात ते मिश्रण सगळं वैरून घ्यायचं. पंधरा दहा ते पंधरा मिनिटं चांगलं हे मिश्रण उकळायचं आणि थंड झाल्यानंतर त्यात वेलची पूड, तूप असं तुम्ही टाकून खाऊ शकता. हे माडगं आरोग्यवर्धक आहे, बलवर्धक आहे आणि पचनास एकदम हलका आहे. हे एकदा करून पहा आणि मला नक्कीच सांगा.